नमस्कार मंडळी, गुरुमाऊली या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी शीतल. आज आपण निघालो आहोत स्वामीनारायण मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर पहाटेच निघालो होतो आम्ही, त्यामुळं मंदिरात जाईपर्यंत सूर्यदेवता उगवले होते. त्यानंतर आम्ही पोचलो तिथे. पाहू शकता, एकदम सुंदर असं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे एकदम. तिथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की एकदम स्वच्छता आहे. आम्ही सकाळीच गेलो असल्यामुळं काहीही गर्दी नव्हती, एकदम शांत असं वातावरण होतं. आम्हीच होतो, बाकी कुणी नव्हतं. मग आम्ही गेलो. गेल्याच्यानंतर पाहू शकता एकदम शांत असं आणि बांधकाम किती छान आहे हे पाहू शकता तुम्ही. आणि इथे सूर्यदेवता आले. मी आत्ताच म्हणले आम्ही पहाटे निघालो होतो, त्यामुळं सकाळी तिथे पोचलो आणि एकदम असं छान वाटत होतं तिथे, एकदम शांत रिलॅक्स असं हे असं आहे. त्यानंतर आम्ही समोर गेल्याच्यानंतर इथे पादुका किंवा पायाचे चिन्ह आहेत स्वामीनारायण देवताचे. त्यानंतर हा जो गेट आहे तो बंद होता. आम्ही सकाळी, मी म्हणते जसं आम्ही सकाळी गेलो होतो तेव्हा बंद होता. त्यानंतर तो उशिरा उघडत असेल, त्यामुळं आम्हाला इकडून पाठीमागून जायला सांगितलं, त्यामुळं आम्ही इकडून चाललो होतो. त्यानंतर पाहू शकताय किती छान असं बांधकाम आहे हे, एकदम असं कोरीव, एकदम फिनिशिंग, एकदम भारी. बोलण्यापेक्षा पाहण्यासाठीच एकदम असं भारी आहे स्वामीनारायण मंदिर. एकदा नक्की जा. आणि इथे कळस पण आहे मंदिराचा, पाहू शकता. हा इथे बसण्यासाठी आहे. आणि इकडं जे डोंगर दिसतो ना तिकडं कार पार्किंग आहे. कार आम्ही तिकडेच पार्क केली होती. त्यानंतर इथून आम्हाला आतमध्ये पाठवलं, कारण आम्हीच होतो, त्यामुळं हा समोरचा गेट तो बंद होता, त्यामुळं आम्हाला तिथून पाठवलं. त्यानंतर आम्ही दर्शन करून आलो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळं काही आतमध्ये शूट घेतलं नाही. आणि पण आतमध्ये पण काम इतकं छान आहे, ते झुंबर, ते नक्षीकाम एकदम भारी. आणि देवाची मूर्ती तर खूपच भारी. त्यानंतर बाहेर आल्याच्यानंतर असे दिसते स्वामीनारायण मंदिर.
इथं खूप फोटो खूप छान छान येतात, त्यामुळं भरपूर सारे फोटो पण काढले आणि इतकं छान वाटत होतं ना, मनाला खूपच आनंद होत होता. आणि इथून तर हा व्ह्यू बघू शकता, किती छान वाटतोय असं मन. हा हा बघा, हा व्ह्यू एकदम छान, मंदिर लांबून किती छान दिसतंय आणि हा फोटो एकदम भारी. आणि काही फोटो पण काढले होते मी, ते पण इथं हे केले. हे एक बाहेरून काढलेले आणि हे पण आहेत. हा पण लांबून, हा रस्त्यावरून काढलेला रस्ता पण एकदम भारी, एकदम स्वच्छ. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे डस्टबिन पण आहेत, एकदम स्वच्छता भारी. त्यानंतर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.